खेड तालुक्यातील संगलट गावचे सुपुत्र आणि ज्येष्ठ पत्रकार इकबालभाई जमादार यांना समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस न सन्मानित करण्यात येणार आहे. कोकणचा सन्मान सामाजिक संस्था रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने राज्य आणि जिल्हास्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस मध्ये यंदाचा आदर्श पत्रकार समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार इकबालभाई जमादार यांना जाहीर झालाय. त्यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. इकबाल जमादार हे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. अनेक वर्ष समाज बांधवांना आपल्या बरोबर घेऊन अनेक उपक्रम त्यांनी राबवले. गेल्या तीस वर्षापासून पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदापासून विशेष कार्यकारी अधिकारी तसेच इतर अनेक पदं आणि पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. पुरस्कार वितरण सोहळा हा रत्नागिरी येथील मराठी हॉल माळनाका इथे तीस जून दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. पुरस्कार वितरणाच्या वेळी उदयजी सामंत, पालकमंत्री रत्नागिरी तथा उद्योगमंत्री महाराष्ट्र शासन हे उपस्थित असणार आहेत. प्रमुख उपस्थित देवेंद्र सिंह, जिल्हा अधिकारी रत्नागिरी, धनंजय कुलकर्णी, पोलीस अधीक्षक रत्नागिरी, कीर्तिकरण पुजार, कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी, भास्कर जगताप, जिल्हा शालेय चिकित्सा रत्नागिरी, सोसंग मित्र फुले, सुवर्णा सावंत, माध्यमिक शिक्षणाधिकारी रत्नागिरी, भैया शेठ सामंत, ज्येष्ठ उद्योजक यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार इकबाल जमादार यांचा सत्कार करण्यात येणार आहे.